आज पक्षांतर विरोधी अंतर्गत जो गेले अनेक महिन्यापासून अनेक महिन्यापासून म्हणजेच नऊ महिने माननीय कोर्टात आणि गेल्या सात महिन्यापासून विधानसभा अध्यक्षाकडे शिवसेना तुटीच्या नंतर जो वाद निर्माण झालेला होता त्याच्यावरच आज एक विषयावर एक पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरनी केलेला आहे पण खऱ्या अर्थान ते, ते घटनात्मक आहे का हे आपण पाहिलं तर त्यांनी जो आज निकाल दिला एकोणीसशे नव्याण्णवची जी घटना होती शिवसेनेची त्याच्यामध्ये काही बदल दोन हजार अठरामध्ये जे उद्धव ठाकरे गटाने केलेला होता त्याला अमान्य करण्याचा एक आज निकालामधून आपल्याला निदर्शनास येते आहे पण माझा प्रश्न या निमित्तानं एक असा आहे की मूळ शिवसेना ही नव्याण्णवची होती हे माननीय विधानसभा अध्यक्षांनी मान्य केलं त्याच्यानंतर ह्या निवडणुका झालेल्या निवडणुकीमधून आमदार खासदार शिवसेनेचे निवडून आले मग मूळ पक्ष हा जो होता त्या मूळ पक्षाला आपल्याला डावलताच येत नाही माननीय सुप्रीम कोर्टाने जेव्हा हे प्रकरण माननीय विधानसभा अध्यक्षाकडे पाठवले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमदार आणि खासदार हे पक्ष नसतात पक्ष हा पक्ष असतो आणि जे पक्षाने ठरवलेला प्रतोद जो आहे तोच तो प्रतोद असतो त्याच्यामुळे सुनील प्रभू यांचं नाव माननीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी त्यांच्या आदेशामध्ये स्पष्ट केलेलं होतं पण आज विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला तो घटनाबाह्य आहे असं म्हटलं तर वागवं ठरणार नाही आणि तर महाराष्ट्राच्या पुरोग्रामी विचाराला महाराष्ट्रातल्या लोकशाही परंपरेला हा काळीमा फासणारा होऊ शकतो आणि खरं तर एंटी डिपेक्शन ला म्हणजे पक्षांतर विरोध कायद्यामध्ये ज्यांनी पक्षविरोधी कारवाई केली सेड्युल्ड प्रमाणे त्यांना त्यांना पदातून त्यांना त्या पदातूनच त्याला काढण्याचा अधिकार त्या कायद्यामध्ये आहे आमदार की त्याच्यामध्ये खासदार की त्याच्यामध्ये रद्द व्हायला पाहिजे पण आज आपण निकाल पाहिला की दोन्ही गटातले कुठलेही आमदार त्याच्यामध्ये निलंबित करण्यात आलेले नाहीत त्यांना डिस्कॉलिफाय केलं गेलेलं नाहीत याचाच अर्थ ही, याचा ही स्क्रिप्ट जी आहे ती गुजरातमधून लिहून आलेली होती काय असाही प्रश्न जनतेमध्ये आता सुरू झालेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला एक प्रकारची काळीमा भासणारा हा निकाल आहे असं म्हटलं तर वागो ठरणार नाही पण आमचा अजूनही न्यायदेवतेवरचा हो विश्वास संपलेला नाही हे प्रकरण पुन्हा मान्य सुप्रीम कोर्टात जाणार आणि मान्य सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये शेड्युल टेनप्रमाणे याच्यामध्ये योग्य कारवाई करेल अशी आमची अपेक्षा नाही मूळ प्रश्न अपेक्षित असणं नसणं आखरी ती घटनात्मक खुर्ची आहे ज्या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष त्या खुर्चीवर बसलेले आहेत आणि विधानसभा अध्यक्षपद हे पद निष्पक्षपातीचं असतं संविधानिक व्यवस्थेला सांभाळूनच त्यांनी त्या ते ठिकाणी काम करायचं असतं आज जे काही निकाल आले निकाल वाचल्यानंतर त्यांनीच त्याच्यातच सांगितलं की दोन हजार अठरामध्ये काही जे सुधार उद्धव ठाकरे गटांनी मांडलेले होते ते सुधार मान्य निवडणूक आयोगाने मान्य केलेले नव्हते बघ बघ एक गोष्ट दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवची जी घटना शिवसेनेची होती त्याचे मूळ कोण होते तर मूळ उद्धव ठाकरेच होते आजच्या निकालामध्ये आपण पाहिलं की त्यांनी सा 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 सांगितलं की मूळ पक्ष आज जो आहे तो एकनाथ शिंदेंचा आहे अशा पद्धतीचं माननीय विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे याचाच अर्थ या निर्णयामध्ये आपण स्पष्टता पाहिली आणि कायद्यातात ना आणि माननीय सुप्रीम कोर्ट आम्ही मग सांगितलं की नाही देवता कारण की मला आम्हाला कोणाची बाजू घ्यायची नाही आहे काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट आहे की याच्यामध्ये कोणाची बाजू घेण्याचं कारण नाही याच्यामध्ये संविधानिक व्यवस्थेच्या आधारावर कारण की अशा पद्धतीनं झालं समजा तर लोकशाहीच संपून जाईल लोकशाहीच्या मार्गाने जन्माला आलेली पक्ष संपून जातील आणि त्याच्यामुळे ही पक्षीय व्यवस्था ही संपवण्याची एक जी परंपरा बीजेपीने सुरू केलेली आहे त्याचे परिणाम भविष्यात बीजेपीला भोगावा लागणार बघा आम्हाला याच्यातला कुठलाही महाविकास आघाडीवर परिणाम होणार नाही उलटं महाविकास आघाडी या सगळ्या व्यवस्थेमध्ये मजबूत होईल कारण की काँग्रेस काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की संविधान पहिले देश पहिले नंतर ही सत्ता आणि या सगळ्या गोष्टीचा हा मोह पहिले आणि त्यासाठी संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडीतले सगळे पक्ष मजबूतीनं

त्याच घटनेच्या आधारावर तर त्यावेळेस त्या पक्षाचे प्रमुख कोण उद्धव ठाकरेच होते आणि उद्धव ठाकरे असताना त्या ठिकाणी त्याच्यानंतर आमदार खासदारांचा जन्म झालेला आहे आमदार खासदार ही पार्टी नसतात या पद्धतीचं माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांच्या निर्णयामध्ये त्यांनी मांडलेलं आहे पण आज माननीय विधानसभा अध्यक्षाच्या निर्णयावर आपण पाहिलं की मूळ पार्टीचे प्रमुख जे आहेत ते मूळ नाहीत एकनाथ शिंदे मूळ आहेत असं त्यांनी निर्णय दिलेला आहे तर एकदम स्पष्ट आहे की हा पक्षपातीचा त्यांचं खर तर महाराष्ट्राच्या या लोकशाही परंपरेला काळीमा फासणारा हा निर्णय आहे असंच आम्ही या ठिकाणी म्हणू दोन ते दो तीन दिवसापूर्वी बिलकुल आहे की काल माननीय विधानसभा अध्यक्ष आणि राज्याचे मुख्यमंत्री एकत्रित भेटलेत त्याच्यामध्ये त्यांची काय चर्चा नेमकी झाली कारण की न्यायाधीश आणि आरोपी हे दोन भाग त्या ठिकाणी येतात त्यावेळेस अशा व्यवस्थेमध्ये जे ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांनी न्यायाधीशांना भेटू नये अशी परंपरा आहे पण काल महाराष्ट्रातल्या या घडामोडी ज्या आपण राजकीय पाहिल्यात तर विधानसभेचे अध्यक्ष आणि राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांनी पक्ष फोडण्याचे ते एकत्रित होते याचाच अर्थ संगनमत झालं काय अशा पद्धतीचा आरोप काल आपण माध्यमाच्या माध्यमातून

एकनाथ सिंधे ही आ, पार्टी के मुखिया है इस तरह का उन्हें बयान किया है 2018 का जो बदलाव लाया गया था वो माननीय चुनाव आयोग ने उसको एक्सेप्ट नहीं किया और इसलिए और उसमें साइन भी नहीं थी इस तरह का उनके बयान में अपने को उनके आदेश में अपन देख रहे तो मेरा सवाल है कि उस नवयानवे में भी उसके मुखिया ठाकरे जी थे अब जब ठाकरे जी जब थे उसी के माध्यम से इनको टिकट मिली ये आमदार ये विधायक बने ये सांसद बने ये मंत्री बने और माननीय सुप्रीम कोर्ट ने उसमें कहा भी है कि विधायक मंत्री या सांसद ये पार्टी नहीं होती पार्टी पार्टी होती है और उसमें एक बयान में माननीय सुप्रीम कोर्ट के आदेश में एक बात देखा होगा कि माननीय सुप्रीम कोर्ट ने कहा कि जो प्रतोत सुनील प्रभु को जो बनाया गया था वो वही सही है और वही उसी का भी लागू होगा लेकिन आज के आदेश में आप देखते हो कि गोगावले को स्पीकर ने प्रतोत दिखाया है इसका मतलब है कि तोड़ मोड़ कर ये निर्णय माननीय विधानसभा अध्यक्ष ने दिया इसकी स्क्रिप्ट दिल्ली से गुजरात लाभी से बन के आई थी क्या ये प्रश्न महाराष्ट्र की जनता के सामने आया है महाराष्ट्र में कभी भी संविधानिक व्यवस्था का आ, को कभी भी अपमानित किया गया नहीं ये पहली बार महाराष्ट्र के इतिहास में ये आज का दिन काला दिन महाराष्ट्र के लिए संविधानिक व्यवस्था का बना हुआ है और ऐसे समय में ऐसा निर्णय आना जो शेड्यूल टेन के विरोध में है क्योंकि एक घटनात्मक व्यवस्था को आ, आ, करना ये सबसे बड़ा दोष आज विधानसभा अध्यक्ष के निर्णय पे अपने को देखने मिलता है तो निर्णय में, में निश्चित रूप से पक्षपात हुआ है और शिवसेना पार्टी एक नाथ सिंधे की है ये दिखाकर और प्रतोद गोगावले है ये दिखाकर माननीय विधानसभा अध्यक्ष ने निर्णय को किस तरह से उलटफेर किया है इसका अंदाज सबको आता है हमारा माननीय सुप्रीम कोर्ट को न्याय व्यवस्था के ऊपर हमारा विश्वास है ये प्रकरण माननीय सुप्रीम कोर्ट में जाएगा और इसमें बिल्कुल संविधानिक व्यवस्था को बचाने का काम माननीय सुप्रीम कोर्ट जी करेंगे यह हमारी उम्मीद है सर इतने दिनों से फैसले को डिले किया जा रहा था आरोप लग रहे थे स्पीकर पर भारतीय जनता पार्टी पर और फैसला अचानक उनके विरुद्ध ही आए उद्धव ठाकरे गुट के तो क्या पहले से यह फैसला अपेक्षित था मैंने जब भी कहा कि ये दिल्ली में बैठी हुई सरकार और गुजरात लॉबी का ही स्क्रिप्ट पढ़ा गया है क्या ये अब लोगों के मन में ये बात आ रही है स्वाभाविक क्योंकि ये संविधानिक व्यवस्था को लेकर यह निर्णय नहीं हुआ है इसी के परिणाम बीजेपी भी को महाराष्ट्र में नहीं पूरे देश में भुगतना पड़ेगा क्योंकि संविधानिक ढांचे को अगर डैमेज करने का काम जो बीजेपी भी बार बार कर रही है लोकतांत्रिक व्यवस्था में चुनके आई हुई सरकारों को भ्रष्टाचार के माध्यम से डराकर कैसे डिमोलिश किया जाता है वो भी महाराष्ट्र की नहीं पूरे देश की जनता ने देखा है तो हमें लगता है कि ये जो निर्णय है सात महीने विधानसभा अध्यक्ष ने उसको निर्णय देने के लिए लेट किया गया माननीय सुप्रीम कोर्ट ने एक बार नहीं दो बार दो बार नहीं तीन बार माननीय विधानसभा अध्यक्ष को फटकारा तब यह आज की तारीख निकली नहीं तो पूरे समय पास करने की भी भूमिका माननीय विधानसभा अध्यक्ष की थी क्या बीजेपी का दबाव उनके ऊपर था यह भी सवाल उठता था और जो आज निर्णय हुआ है वो संविधानिक आधार पर नहीं है ये हमारा मत है और पूरे राज्य और देश की जनता का भी मत है और ये सोच सोची समझी चाल है और ये बीजेपी को इसके परिणाम महाराष्ट्र में और देश में भुगतने वाले चुनाव में इस फैसले का बिल्कुल महाविकास आघाड़ी को कोई फर्क नहीं पड़ेगा इसे और हमारा हमारी और मजबूती बढ़ेगी और जनता भी हमारे साथ खड़ी होगी कि ये संविधानिक व्यवस्था को जो खत्म करना चाहती बीजेपी और उनके साथ आ, ये जो लोग जुड़े हुए और इसलिए इनको परिणाम उसको भुगतना पड़ेगा महाविकास आघाड़ी को उसके फायदे आपको महाराष्ट्र में नहीं तो देश में देखने मिलेंगे